नमस्कार, आपण पाहताय Janmat news channel. Shri Halsiddhanath girls high school Kognoli व इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन उत्साहात. श्री हलसिद्धनाथ शिक्षण संस्थेच्या गर्ल्स हायस्कूलमध्ये तसेच इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय लोकदिन साजरा करण्यात आला. आंतरराष्ट्रीय लोकशाही दिन दीर दरवर्षी पंधरा सप्टेंबर रोजी जगभरात साजरा केला जातो. सरकारना लोकशाही मजबूत आणि बळकट करण्याच्या दृष्टीने प्रोत्साहित करणे हा या दिनाचा मूळ उद्देश आहे. तसेच संसदेची महत्त्वाची भूमिका अधोरेखित करण्याची आणि न्याय, शांतता, विकास आणि मानवी हक्क प्रदान करण्यासाठी त्यांची क्षमता आणि आदेश साजरे करण्याची एक संधी आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी सकाळी साडेनऊ ते नऊ सदतीसपर्यंत मानवी साखळीमध्ये उभे राहून नाडगीत गायन केले. त्यानंतर भाग्यश्री सिंगे मॅडम यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना लोकशाही दिनाबद्दल मार्गदर्शन केले. संविधान प्रस्तावनेचे वाचन करण्यात आले. मानवी साखळीमध्येच आपली दोन्ही हात वर करून विद्यार्थ्यांनी जय हिंद व जय कर्नाटक अशा घोषणा दिल्या. त्यानंतर विद्यार्थ्यांच्याकडून वृक्षारोपणही पार पडले. अशा पद्धतीने आजच्या या लोकशाही दिनाचे महत्त्व विद्यार्थ्यापर्यंत व विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य सर्व शाळेच्या वतीने, शिक्षकांच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापिका सौ तेजस्विनी सुतार या होत्या, तर प्रम- तर प्रमुख पाहुणे म्हणून भाग्यश्री सिंगे या होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख दीपाली कांबळे यांनी विशेष परिश्रम घेतले. जनमत न्यूजसाठी राज kolekar.